क्या करूँ? और आ, मैं, मैं, क्या हुआ, शुक्रवार जिस दिन होली था, मैं हो सकता है बंद है, हो जगह हर हर जगह बंद।
जय शिवराय. मी संदीप नाईक बाबा, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री, त्याचबरोबर तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार. एकाची व्यथा होळीच्या दिवशी ती मी ऐकत होतो, तेवढ्या दरम्यान लाईव्ह चालू केलं. हॉस्पिटल का बिल कितना आया? वाइफ गिर गई तो
चौदह हजार बिल आया था, लेकिन दस हजार में उन्होंने कर दिया काम.
चौदह हजार बिल आया था, हो गया है ना, मतलब चार हजार डिस्काउंट दिया
हाँ,
और मालूम है क्या है, अपन कैसे
है ना.
मनोज पवार का निरामय.
मनोज पवार का, हाँ, निरामय, तो उनको thanks बोला कि नहीं बोला ना?
हाँ, बोला बोला
हाँ, वापिस बोलो एक बार.
Thanks, उसने काम किया चार हजार thanks.
हाँ, चार हजार कम किया, ठीक है, लेकिन दस हजार बराबर है क्या? वो भी कम करना चाहिए था,
नहीं नहीं, वो ठीक है, कोई दिक्कत नहीं.
ठीक है ना.
हाँ,
तो होली कितने में गिरी?
दस हजार.
दस हजार में, ठीक है.
<laughs>
मनोज पवार निलायम हॉस्पिटल यांचे मी आभार मानतो, त्यांनी चार हजार रुपये कमी केले. त्याचबरोबर अजून एक तक्रार माझ्याकडे आलेली आहे. त्या माणसाला वेळ नाही माझ्याकडे यायला आणि मलाही वेळ नाही तिकडे जायला, कारण का खूप बिझी आहे शेड्यूल.
बोला नहीं दिया भैया,
त्यांचा जो व्हॉट्सअप दाखवतो आपल्याला काय आलाय तो.
तूने हम लोग को बोला नहीं, तूने हमको कुछ नहीं बताया.
हा ठीक आहे, हे बघ ना,
अरे मेरे के टाइम किधर, मैं एक, एक बात बोलूं, ड्यूटी भी करके आता हूँ और इधर इधर भी घर का भी
मेरे को मेरे को मेरे को ये तो
एक मिनिट एक मिनिट,
देखता हूँ.
एक एस एम एस आलाय मला, दाखवतो.
वो
क्यों भाई नहीं बताए?
The number save नाही बघा, nine double seven three six three eight five nine eight.
चल नहीं सर, ये तो
हां, धन्यवाद धन्यवाद. आणि पुन्हा एकदा स्वतःहून भेटा मनोज भाऊंना आणि धन्यवाद बोला, ठीक आहे. हे ठीक आहे, थोडं दिसतंय का? विषय विषय हा खूप गंभीर आहे, तो मी दाखवतोय तुम्हाला. त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालंय आणि ते मला भेटायला येणार आहेत म्हणून बोललेत, तर पाहू. त्यांनी मला व्हॉट्सअप केलाय, त्यांचं नाव बघ सांगतो मी, संतोष खडपे. ओके, नंबर बघा, कोणी फोन करा. आणि डीपी त्यांचा दिसतोय, डीपी आपण मोठा करू. डीपी हा आहे त्यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, संतोष खडपे. आता त्यांनी मला काय मेसेज पाठवला <clears throat> हे वाचून दाखवतो. फिलहाल ते खूप त्रस्त आहेत, आपण वाचूया.
साहेब, मी संतोष परशुराम खडपे आपणास असे कळवू इच्छितो की श्री प्रवीण मगन मागाडे यांनी मुलुंड विकास सहकारी पतपेढी येथून वर्ष दिनांक वर्ष दोन हजार अठरा रोजी रिक्षावर कर्ज घेतले होते व मी त्यांना जामीनदार आहे. परंतु काही कारणास्तव श्री प्रवीण माघाडे यांना रिक्षाचे हप्ते भरता आले नाही व कर्ज फेडता आले नाही. त्यामुळे पतपेढीने वारंवार त्यांना नोटिसा पाठवल्या व मला देखील पाठवल्या. परंतु मला फिस्टुला म्हणजे काय आजार आहे त्यांचा, फिस्टुला झाल्यामुळे माझे ऑपरेशन झाले होते. पुन्हा अंबिकल हरियाणा हर हर्निया बेंबीचा आजार होता. माझे हर्नियाचे ऑपरेशन झाले. माझी तब्येत ठीक नसल्या कारणाने मला हेरिंगला जाता आले नाही. म्हणजे पतपेढीने गॅरंटरला, गॅरंटर म्हणजे हे आपले संतोष खडपे यांना हेरिंगला बोलवलं, आले नाही. प्रवीण मागाडे यांनी रिक्षाचे कर्ज वेळेवर भरले नाही, यामुळे त्यांच्या शेतीवर पतपेढीने बोजा चढवला आहे. प्रवीण माघाडे यांनी विकास पतपेढीतील कर्मचारी योगेश सोबळे यांना विनंती केली की सेटलमेंट करूया, करून घ्या, मी कसेही प्रयत्न करून एक लाख रुपये भरू शकतो, यापुढे माझ्याकडे पैसे नाही व मी भरू श देखील शकत नाही. आपणास जी कारवाई करायची ती माझ्यावर करा, असे सांगून देखील मुलुंड विकास सहकारी पतपेढी यांनी माझे एस बी आय बँकेमधील खाते पत्रव्यवहार करून होल्ड करण्यास सांगितले आहे. माझे खाते होल्ड झाल्या कारणे मी म्हणून विकास सहकारी पतपेढीचे अध्यक्ष सन्माननीय राजाराम गव्हाणे साहेब यांना प्रत्यक्ष जाऊन भेटलो व त्यांच्याशी चर्चा केली. साहेब, प्रवीण मागाडे यांनी रिक्षावर कर्ज घेतले आहे. आपण त्यांच्या शेतीवर बोजा चढवलेला आहे. मी आपणास विनंती करतो की माझे एस बी आय बँकेचे खाते होल्ड होल्ड म्हणजे फ्रीज केले फ्रीज केले आहे, ते चालू करण्याची सहमती द्यावी. साहेब म्हणजे तो साहेब बोलतोय, जो बकायदा नोकर आहे, पण त्याला प्रवीण जो आहे तो त्याला साहेब बोलतोय. साहेब, आपण मला श्री प्रवीण मगन मगाडे यांची रिक्षा ताब्यात घ्यावी. ती रिक्षा माझ्या ताब्यात मिळण्यास मी त्या रिक्षाचे हप्ते व्यवस्थितरित्या भरेल याची मी आपणास शाश्वत देतो. अजून यापुढे काय करावे, मला कसा न्याय मिळवता येईल? कारण की माझे बँकेचे खाते फ्रीज म्हणजे होल्ड म्हणजे फ्रीज झालेले आहे, झाल्यामुळे मला खूप अडचणी येत आहे. मी टू व्हीलर ॲक्टिवाकरिता लोन घेतले आहे व ॲक्टिवाचे हप्ते जाणे देखील बंद झालेले आहे. ते बंद झालेले झाले आहे, त्यामुळे मला बाउन्स चार्जेस लागत आहे. यामधून मला प्रकारे न्याय मिळेल, कृपया आपण मला मार्गदर्शन करावे. म्हटलं ओके. त्यांनी मला फोन केला होता, व्हॉट्सअप कॉलिंग, तर त्यांच्याबरोबर मी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांना मला भेटायला सांगितलं आहे आणि त्यांना माझं फेसबुकचं पण पाठवलेलं आहे. सांग दिसतोय का माझा चेहरा? सांगायचं तात्पर्य असं आहे, पतपेढ्या का गॅरंटरला तुम्ही त्रास देऊ राहिलेले आहेत? जरी गॅरंटर सक्षम असेल पण त्याचे अकाउंट फ्रीज करू नका ना. त्याचं व्यावहारिक त्याला जो आर्थिकदृष्ट्या पे हे त्याला बँकेचे ई एम आयचं बोलतात ते, पण काही काही लोक आहे ना पतपेढ्या अकाउंट फ्रीज करू राहिलेले आहेत सगळ्यांचे, जेणेकरून काय होतंय त्यांचं अकाउंटला आलेले पैसे काढता पण येत नाही आणि त्यांचा व्यवहार स्टॉप होऊन जातो. काही लोकांचे फोनपे, गुगल पे, पेटीएम नुसतं त्यांना पेमेंट करायचं असतं, ते पण होत नाही. अशा भरपूर तक्रारी आहेत, पण समोर कोण येत नाही. आता हे जे मनसेचे जे लोगो दिसतोय, त्यांचा फोन आला, त्यांना सगळं समजावून सांगितलंय मी. तर ते बोलले आम्हाला एक दिवस मी टाइम काढून जे ओरिजिनल थकबाकीदार आहेत, कर्जदार, त्यांना मी घेऊन येतो म्हणून. तर अवश्य मी वारंवार सांगतोय, आम्ही असाच दुजाभाव करत नाही, भेदभाव करत नाही. कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही राजकीय संघटनेचा कोणीही आला निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे तर आम्ही त्याला सरळ हाताने मदत करत असतो, कारण का तो व्यथित आहे. काही टेक्निकली इश्यू असतात म्हणून राजकीय पदाधिकारी त्यांना सहकार्य करत नाही, पण माझ्याकडे आल्यानंतर नो कॉम्प्रोमाइज. आणि ते मुलुंड विकास पतसंस्था आहे, तुम्हाला एवढं तरी अनुभव नॉलेज असायला पाहिजे. मला कळालंय का एक लाख वीस हजारची रिक्षा आहे, त्याच्यावरती दोन लाख दहा हजार झालेले आहेत भरायचे. त्यांनी जमीन, गावची जमीनवरती बोजा चढवला आहे. आणि तुम्ही जो गॅरंटर आहे त्या बिचाऱ्याचं उपजीविका होण्यासाठी त्यांनी रिक्षा घेतली आणि त्याला गॅरंटर यांनी राहिलेले आहेत. जो मनसेचं नाव आठवत नाहीये, विसरतोय मी, पुन्हा एकदा त्याचं नाव घेतो व्यवस्थित. मुलुंडला राहिले आहेत ते. तर मुंबई टीम आमची संतोष खडपे, तर मुंबईच्या टीमकडे मी हे पाठवलेलं आहे आणि ती लवकर लवकर त्याची दखल घेईल. बघा, तळतळाट खूप वाईट असतो. त्या बिचाऱ्याचे हप्ते थकलेत, तिकडं पण त्याचा सिबिल स्कोर कमी होईल. तो गॅरंटर प्रामाणिक आहे आणि तो रिक्षावाला पण प्रामाणिक आहे. रिक्षावाला एक लाख रुपये घेऊन क्लोज करायला गेला होता, पण त्याच्याकडून घेतले नाही. तर माझ्याकडे हे लोक यायच्या आधी जी काय ती पतपेढी आहे त्यांनी लक्ष द्या, नाहीतर मला मग मुलुंडच्या निबंधक कार्यालयामध्ये मला व्हिजिट करावं लागेल आणि तुमचा ऑडिट रिपोर्ट करावा लागेल.
एवढा त्रास देऊ नका रे जनतेला. हा, किती त्रास देणार? कर्ज तर कर्ज घेताय, वसुली पण करणार तुम्ही, गॅरंटरला पण त्रास देणार. पतपेढ्या काय तुम्ही काय सावकारी करता हे नाही. पतपेढ्या कोण आहेत माहिती आहे का? पतपेढ्या ह्या व्हाईट कॉलर सावकार आहेत. म्हणजे जे सावकार असतात ना, दोन टक्के दहा टक्के देणारे, ते सावकार. त्यांना सावकारी करायला अलाउड नाहीये, कारण लायसन बंद झालेलं आहे. पण पतपेढ्या तयार झाल्या ते व्हाईट कॉलर पतपेढ्या झालेल्या आहेत. तर मी निबंधक त्या क्षेत्रातले, तसंच कोकण विभागाचे निबंधक यांना मी आवर्जून सांगू इच्छितो का आपण या पतपेढ्यांवरती अंकुश ठेवणं गरजेचं आहे. या पतपेढ्या का उड्या मारतात आहेत? कारण का निबंधकाचं याच्यावरती अंकुश राहिलेलं नाहीये. तर निबंधकांनी याच्यावरती अंकुश ठेवणं गरजेचं आहे. आणि जे गॅरंटर आहेत, गॅरंटरचा काही संबंध नसतो, तरी पण तुम्ही त्यांचे अकाउंट होल्ड करतात, ते अकाउंट फ्रीज करतात, ते कायद्याने चुकीचं आहे. आणि कायद्याचं भय हे जनतेला देऊ नये, बिलकुल जनतेला देऊ नये. ज्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीला रिक्षा देतात त्यावेळेस तुम्ही सांगतात गॅरंटर पाहिजे, बरोबर ना? तुम्ही सांगता की नाही गॅरंटर पाहिजे, मग ते बिचारे गॅरंटर आणतात, ठेवतात आणि त्या गॅरंटरची वाट तुम्ही लावताय. आणि तो सांगतोय ना बिचारा, तुम्हाला येऊन भेटतोय, कस्टमर पण भेटतोय आणि गॅरंटर पण भेटतोय, प्लस त्याच्यामध्ये शेतीवरती बोजा पण लावलाय तुम्ही. हे चुकीचं आहे. आता मला फोन येतोय तर मी इथं स्टॉप करतोय ते. तर आवर्जून जी विक-, मुलुंड विकास पतपेढी आहे, तर माझं त्यांना सांगणं आहे का तुम्ही हे आता हे बंद करा, हे जे धंदे चालू आहेत ना हे बंद करा, हे नाही चालणार धंदे, बंद करा, गेले दिवस ते. आणि सावकारकी बंद करा. आम्हाला माहिती आहे कोण सावकार आहे, काय सावकार ते, आणि कोणाला कोणाला कसे लुबाडतात ते, ते पतपेढ्यावाले. माझ्याकडे पूर्ण सातबारे खुले आहेत सगळ्यांचे, सातबाऱ्याचे, याचे पतपेढ्यांचे नावासकट काढेल मी, नावासकट काढेल. तर ज्यांचं अकाउंट फ्रीज केलेलं आहे आणि ते करायलाच नाही पाहिजे, करूच नाही. जप्तीची ऑर्डर काय करतात, काय काय बोलतील ना, योग्य नाही ते. सुधरा, अजून पण वेळ गेला, सुधरा. देश बदल रहा है, तर देश बदलतोय ना, तर त्याच्याबरोबर बदला तुम्ही, पूर्वीसारखं राहू नका. धन्यवाद.